काय नाव तुमचं?
माझं नाव राजेंद्र कडू निंबळकर, राहणार बेलाड. आमच्या शेतामध्ये लोक नुकसान करून राहिले. सोयाबीनची गंजी आमची पेटवली, कमी तीस पोतीची गंजी पेटवली. रात्री मध्यम तरी बी बारा ते एक या दरम्यान पेटवली आहे. आता आम्ही
तालुक्यातील घिरणी रोडवरील बेलाड शिवारातील जवळजवळ पंधरा ते वीस शेतांमध्ये असलेल्या शेतमाल आणि चारांच्या गंजीला अज्ञात इसमानं आग लावल्याची घटना आज सकाळी सहा वाजेदरम्यान उघडकीस आली. यामध्ये लाखोंचा शेतमाल जळून खाक झाला. घटनेचं वृत्त कळताच शेतकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली. याबाबत सविस्तर वृत्त असे की तालुक्यातील मलकापूर ते घिरणी रोडवरील बेलाड शिवारात शेती असणाऱ्या शेतकऱ्यांनी शेतमाल तूर मकाचे कुटार साठवलेले होते. पंधरा ते वीस लागोपाठ असणाऱ्या शेतात असलेल्या शेतमालाच्या गंजांना अज्ञात इसमानं पेटवून दिलं. घटनेचं वृत्त सकाळी शेतात कामानिमित्त गेलेल्या शेतकऱ्यांना निदर्शनास आलं. त्यामुळं चांगलीच धांदल उडाली. आधी शेतमालाला भाव नाही, त्यातच राबराब राबवून शेतकरी कसा तरी शेतमाल तयार करतो. पर्यायी उत्पन्नाचं साधन म्हणून गुरे जनावरं वागवतो आणि कुटराचा चारा स्वरूपात वापर करतो. या शेतमालाला आणि त्यांच्या चाऱ्यांनाच या अज्ञात इसमानं लावलेल्या आगीमुळे शेतकऱ्यांसोबतच मुक्या जनावरांच्या खाण्याचे सुद्धा नुकसान झाले. अशाच स्वरूपात शेतमालाला आग लावण्याची घटना याआधी सुद्धा कित्येक वेळा परिसरात घडलेली आहे. मात्र त्या अज्ञाताचा शोध अद्याप लागलेला नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं. शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक करुणाशील तायडे त्यांच्या चमूसह घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला. पुढील तपास मलकापूर पोलीस करत आहेत.
दिला आणि कापसाले भाव नाही, तुरीले भाव नाही, हरभऱ्याले भाव नाही. आणि तुम्ही सांगा मग आता हे असं जर केलं तर कसं होईल? आणि पोलिसांनी याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. पोलीस
आतापर्यंत किती वेळा घटना घडल्या या?
अशाला पंधरा वीस घटना घडल्या. सगळेच्या वावरामध्ये चटून देऊन राहिले. पंधेच्या वावरामध्ये हेच घटना घडेल आहे आता आज रोजी बी.
तुम्हाला कोणावर संशय आहे काय?
संशय गिनशे नाही आहे कोणावर, अजिबात संशय गिनशे.
त्या गावात
बरं, मग त्यावर अ, काही अ, कारवाई केली का तुम्ही?
पोलीस कारवाई प्रशासन काहीच करत नाही.
पोलीस?
रिपोर्ट दिले अज्ञात व्यक्ती करतात आणि तो कागद अ, डब्यात टाकून देतात. आम्ही गेलो बाहेर की.
किती नुकसान झालेलं आहे तुमचं?
नुकसान माझ्या सुकट कमीत कमी पंधरा एक लाखाचं नुकसान झालं गावाचं.
पंधरा एक लाख रुपयाचं नुकसान झालं.
हा,
बरं, मग आता पोलीस स्टेशनमध्ये कारवाई होणार आहे का तुमच्याकडनं?
ते कारवाई करतच नाही ना. कारवाई आमची रिपोर्टिंग काही अर्थ नाही त्याला. दोन महिने अगोदर तीन, ऐकून घ्या, दोन महिने अगोदर तीन महिने सोयाबीन झालं, तीन लाखाचे दीड लाखाचे मार्केट झालं टोटल.
तुम्ही रिपोर्ट देणार आहात का? हां हां.
हे एकाच वर्षी झालं, हे पाच सहा वर्ष झाले सुरू आहे. पोलीस अज्ञान आम्ही सांगतो संजय साहेब याच्यावर आहे, नाव सुवट सांगून राहिलो तरी हे म्हणता की नाही तुम्ही जाळताना पाहिला काय? मग जाळताना पाहिजे तुमच्याकडे येऊ कशाला मी? हे तुम्ही सांगा ना मला, कशाकडे येऊ तुमच्याकडे? मला जर न्याय मिळत नाही मी तुमच्याकडे येऊ कशाला?
हं, काय नुकसान झालं तुमचं?
माझ्या वावरात मका होता, तो मका चेटून दिला आहे. मक्याचा गूळ पूर्ण चेटून दिलेला आहे.
किती वाजताची घटना ही?
बारा बारा वाजेपर्यंत, रात्री तीन चार वाजे झालं. मी आता सकाळी आलो, मला सकाळी दिसलं वावरात नुकसान झालेलं.
हो का?